वळूया पुढील बातमीकडे. सांगलीसह परिसरात मंगळवारीही चांगलाच पाऊस झाला. सकाळपासून उघडीप होती. दुपारनंतर पावसाने दणका दिला. पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आणखी दोन दिवस पावसाचा मुक्काम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान पाच दिवसापासून पाऊस सुरू आहे. दिवसभर ढगाळ वातावरण राहिले. वाळवा आणि शिराळा तालुक्यातील अनेक गावात जोरदार पाऊस झाला. मिरज पश्चिम भागातही रिपरिप पावसाने हजेरी लावली. संततधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. या भागात पावसाचा जोर कायम असल्याने शेतात पाणी साचून राहिले. शेतातून पाणी बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांचा खटाटोप सुरू होता. या पावसाच्या फळबागासह उन्हाळी पिकांना फटका बसल्याचे चित्र आहे. चांदोली धरण परिसरात काल तिसऱ्या दिवशीही पावसाची संततधार कायम होती. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतीची कामे खोळंबली आहेत. संततधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. गतवर्षीच्या तुलनेत जवळपास दहा टक्के पाणीसाठा यंदा धरणात अधिक आहे. खरीप हंगामाची तयारी शेतकरी सध्या करत आहेत. मात्र जोरदार पाऊस झाल्याने आता मशागती करण्यास अडथळा येणार आहे. जमिनीतील ओलावा कमी झाल्यानंतरच हंगामाची तयारी करता येणार आहे.